डायरेक्ट सुरुवात होते आपल्या कस्टमरच्या लोकेशनपासनं. आपण उठलो होतो दीड वाजता, पण झोप एवढी हे झाली का अनावर झाली का परत झोपलो आणि अडीच पावणे तीनला उठलोय. तर उठल्या उठल्या पहिले बघितलं की रिझर्वेशन काही आहे का, तर राटणीपासनं मला दिसली चार वाजताची एअरपोर्ट. सो मी घेतली, म्हणले चला असंही थोडा उशीर झाला आहे, तर इकडं तिकडं फिरण्यापेक्षा मग जर असेल तेवढ्यात जर आपल्याला दुसरी अल्टरनेट ट्रिप पडली तर ती घेता येईल, नाही तर मग आपण इथं ही ट्रिप कंटिन्यू करू. तर आलोय आता आपण कस्टमरच्या लोकेशनला कॉल केलाय, एक दहा पंधरा मिनटं वेळ लागेल म्हणले, म्हणजे सव्वा चारपर्यंत. ठीक आहे, हरकत नाही. आता इकडं तिकडं उगाच एम टी फिरण्यापेक्षा. आणि त्यात आत्ता वाजली एक ओलाकडनं दोनशे अठरा रुपयाची एअरपोर्ट. पण आता दहा पंधरा मिनटासाठी आपलं I D खराब करावून करून घेण्यापेक्षा आपण थांबू. ही दोनशे पंच्याण्णव रुपये दाखवले, तीस चाळीस रुपये जरी फी जरी कटली तरी अडीचशे दोनशे साठ रुपये आपल्याला भेटतील. तर ती दोनशे अठरा घेऊन ओलाकडनं एअरपोर्टला रिटर्न भेटत नाही, लवकर भेटली तरी रेट भेटत नाही. उबेर जर असेल तर एअरपोर्टचा ड्रॉप केल्यानंतर लगेचच तीन ट्रिपा भेटतात आपल्याला, तिथं पिकअप भेटून जाईल मग उबेरला. त्यासाठी मग आपण उबेरची एक्सेप्ट केली आहे. तर ठीक आहे, करूया वेट, डायरेक्ट आता एअरपोर्टला भेटू. अर्धा तास कस्टमरने उशीर केला तरी पण आता थांबलो, मरू दे म्हणलं जाऊ द्या. दोनशे एक्क्याऐंशी रुपये आपल्याला दिले तर ऑनलाईन पेमेंट होतं. आता इथं थांबलोय, नंबर आहे म्हणजे जास्त नाही पडतात ट्रिप, पण आपल्या आपल्या रूटमध्ये नाही आहेत म्हणून मी थांबलोय. पंचेचाळीस का चाळीसावाच नंबर आहे, लगेच येऊन जातील, फ्लाईट असतील बहुतेक. तर बघूया आता इथनं कुठं जातोय आपण. तर हिंजवडी फेज वनची आपल्याला राईड भेटली आहे, दोनशे ब्याण्णव रुपये दाखवले. आता किती भेटते काय माहित, अडीचशे तर कन्फर्म आहेत. तर कधी पण इथं आल्यावर कस्टमरला कॉल करायचा आधी, तेवढं लक्षात ठेवा. आणि एरोमॉलला बोलवायचं. कस्टमर एअरपोर्टला असतं किंवा बाहेर असतं, अजिबात ती बाहेरनं पिकअप करायचं नाही, एरोमॉललाच फक्त बोलवायचं कस्टमरला. चारशे पंचावन्न रुपये कस्टमरचं बिल आणि दोनशे एक्क्याऐंशी आपल्याला दिले. सेम आधीच्या कस्टमरचे पण दोनशे एक्क्याऐंशी पॉईंट काहीतरी होतं, याच्यात पण दोनशे एक्क्याऐंशी पॉईंट काहीतरी होतं. तर पाचशे त्रेसष्ट रुपयाचं काम झालंय दोन ट्रिप. आणि लोकेशन उबेरवाल्यांनी ॲपने वेगळं घेतलं होतं वाटते थोडंसं, एक किलोमीटर. ठीक आहे, हरकत नाही. तर आता इथनं ओला आणि रॅपिडो चालू करतो आणि वाकड साईडला निघतो. इकडं पडली तर इकडनं घेतो, पुढं पडली तर पुढनं घेतो. ओलाकडनं घेऊन आलोय आपण दगडूशेठची, दोनशे सोळा रुपये आपल्याला भेटलेत. आता तीन राईड माझ्या एअर उबेरला काय इश्यू होता काय माहिती, ते गोल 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 मॅचिंग मॅचिंग व्हायचं. तीन वेळा वेगवेगळ्या ठिकाणी एअरपोर्टच्या राईड आल्या, तिन्ही वेळा मी क्लिक केलं ते गोल गोल फिरत राहिलं, मॅचिंग मॅचिंग मॅचिंग, आणि एक सुद्धा एक्सेप्ट झाली नाही. त्यामध्ये आपला अर्धा तास गेलाय. आता इथनं आपण एक तर फिरून स्टेशनला जाऊया. स्टेशनपासून घेऊन आलोय आपण प्लॅटफॉर्म नंबर सहापासून. आपण एक नंबरला थांबलो होतो, पण सहापासनं पडली तर सहापासनं पिंपळे सौदागर. दोनशे अडुसष्ट रुपये कस्टमरचं बिल, दोनशे एक्कावन्न रुपये आपल्याला दिलेत. तर ठीक आहे, आता इथनं काय पडले नाही अजून, एक दोन पडले होते पण ते काय एक हडपसरची होती आणि एक काय लक्ष नाही, शंभर रुपये एकशे एक रुपयाची काहीतरी होती छोटी. तर इथं आता उबेर पण चालू करतो, एअरपोर्टची वगैरे पडली तर बघूया कुठं जातोय. दोनशे एक्कावन्न आपल्याला दिलेत. हजार तर क्रॉस क्रॉस झाले आपला, हजार पन्नास किंवा हजार चाळीस असं काहीतरी. स्टेशनपासून आपल्याला राईड भेटली, वाकड म्हणून आलं होतं, पण नंतर बघितलं तर जिंजर हॉटेल होतं. ठीक आहे, गर्दीच्या आधी आपण ड्रॉप केले, आता गर्दी खूप जाम आहे त्या साईडला, तिकडे जाण्यात काय पॉईंट नाही आता. सो मी आता काळेवाडी आपलं डांगे चौकातनं राईड घेऊन पिंपळे सौदागर वगैरे तिकडे बघतो. आणि पंधराशे सदोतीस रुपयाचं आपलं काम झालंय आणि भूक लागली, आपण काहीच नाश्ता वगैरे केला नाही आज. म्हणलं चला बघू काय भेटते तेवढं आपण करत सुटलो. स्टेशनला झाला होता विचार का नाश्ता करून घ्या म्हणून, पण जागा दिसली स्टेशनला गाडी लावायला, मग म्हणलं आता गाडी जागा लावायला भेटली तर कशाला मग सोडायचं. तर ठीक आहे, दहा रुपये कस्टमर, तीनशे दोनशे नव्वद एक्क्याण्णव रुपये कस्टमरचं बिल झालं, तीनशे रुपये आपल्याला दिलेत आणि ओलाने तीनशे पाच रुपये दिलेत, म्हणजे पंधरा रुपये पंधरा रुपये आपल्याला या राईडचे एक्स्ट्रा भेटलेत. तर ठीक आहे, आता इथनं डांगे चौकातनं बघू आपण पिंपळे सौदागर साईडला हळूहळू निघू आणि कुठं राईड भेटते बघूया. मग आपल्याला एक छोटी राईड आली होती वाकडपासनं, वाकड बी नाही, हा वाकडच होतं, पिंपळे सौदागरच्या अलीकडं डांग्या चौकातनं आपण जे वळलो तिथनं आली भोसरी कुंदन लाईफस्टाईल, म्हणजे आमच्या इथंच घराच्या इथंच खोप्पापाशी आपल्या ब्रिजच्या इथं. कस्टमरने लोकेशन टाकलं, आपण त्या लोकेशनला गेलो. तिथून त्यांचं घर थोडंसं असेल पुढं, आपण गेलो अजून पुढं अजून पुढं, असं नाही जमत म्हटलं. लोकेशन दिलंय त्याच्यापेक्षा थोडं पुढं आलोय, सोडलंय तुम्हाला, डेड एंड आहे पुढं, रस्ता संपतोय, गाडी वाढवायला अडचण होईल, मोकळ्या जागेत मी थांबलो नाही, आमचं घर तिथं आहे. मी काय करू तुमचं घर तिथं आहे, लोकेशन तिथलं टाकायचं. मग मी त्यांना सांगितलं असं नाही होत म्हणलं, लोकेशन नुसार मी तुम्हाला सोडले, त्याच्यापेक्षाही थोडं पुढं सोडलं नाही, आम्ही रोजच येतो म्हणलं. नाही म्हणलं, जिथं लोकेशन तिथं मी थांबलो, थोडंसं पुढं आलो, जागा आहे तिथे थांबलो, नाही आमच्या घर लोकेशन दाखवत नाही म्हणलं. मग त्याला मी काय करू शकत नाही ना, तर तुमचं लोकेशन दाखवत नाही घराचं, त्याला मी तरी काय करणार आहे. ठीक आहे, वाद काय घालत बसलो नाही, तर कस्टमरला सोडले आणि आत्ता हे जवळपास सतराशे साडेसतराशे रुपयाचं अर्निंग आपलं झाले. आता गॅस भरू आणि बघू राईड करतोय का नाही, कारण आज आपला टाइम गेलाय, सकाळी पण लेट झाले आपल्याला. आपल्याला टार्गेट पूर्ण करायचे. आता उद्यापासनं थोडं लवकर निघतो, थोडं म्हणजे रात्रीच निघतो आता डायरेक्ट, जमल तेवढं बारा एक वाजता. आणि हे गर्दी गरमीच्या आधी आहे ना, आता स्टेशनला जायला राईड आली होती एक अडीचशे का दोनशे सत्तेचाळीस रुपयाची, पण टायमिंग दाखवला पन्नास मिनिटं. आणि हेच जर सकाळी जर आपण गेलो तर एक पंचवीस तीस मिनिटामध्ये पोचतोय, एवढा फरक आहे. सो सकाळीच निघणार आहे आता लवकर. आणि आज ठीक साडेसतराशे रुपयाचं काम झालंय आपलं. कस्टमर जरा आगाऊच होतं बोलायला, वयस्कर वयस्कर नसेल तरी लेडीज जेंट्स होते. मी पण ताट वागलो मग तिथं, नाही नाही कसा धंदा करतो, असंच करतात का तसंच करतात. अरे तुम्ही लोकेशन टाकले, त्यांनी त्यांचे लोकेशन परत आपण दिले, थोडाफार आपण पण ऍडजस्ट करत असतो, नाही असं नाही. रस्ता बघून लोकेशन बघून ठीक आहे, भेटत असतात असे, इग्नोर करायचे. तर आपण आता सीएनजी भरू. चार काड्या सीएनजी आहे, एकशे चाळीस किलोमीटर गाडी चालली आहे आणि दोन काड्या पेट्रोल आहे. सात भोसरीतल्या भोसरीमध्ये एक राईड केली आपण छोटी, एकशे तेवीस रुपये साडेतीन किलोमीटरची, ओलाची होती प्राईममध्ये. तर तीन साडेतीन किलोमीटर होती छोटं, आणि सहाशे का नऊशे मीटरचा पिकअप होता, साडेचार पकडा. तर एकशे तेवीस रुपये आपल्याला दिलेत. आणि आत्ता आपण गॅस भरला चारशे स चारशे ब्याऐंशी रुपयाचा. तर चारशे ब्याऐंशी रुपयाच्या गॅसमध्ये आपलं जवळपास बघा आता सतराशे ऐंशी, अठराशे ऐंशी, एकोणीसशे एकोणीसशे रुपयाचं काम केलंय. कमी काम झालंय, मला एक्सपेक्टेड नव्हतं. आज मी कमीत कमी अडीच हजाराचं टार्गेट ठेवलं होतं या टायमिंग पर्यंत, पण काय आहे, नव्हतं जुळत, कारण सकाळची जी आपली रिझर्वेशन घेतली, हे रिझर्वेशन ट्रिपचं थोडंसं आहे ना ब बघून घेतले पाहिजे, कारण टायमिंग चारचा घेतला होता मी आणि कस्टमर साडेचारला आले, अर्धा तास कस्टमरने लेट केलं. आता म्हणलं कॅन्सल करण्यापेक्षा नंतर राईड आल्या पण त्या ॲक्सेप्ट झाल्या नाही. नंतर मग वाकडला तीन उबेरच्या एअरपोर्टच्या राईड त्या ॲक्सेप्ट झाल्या नाही, अर्धा तास तिथं गेला, स्टेशनला थोडा वेळ गेला, म्हणजे एक सव्वा ते दीड तास आज माझा असाच गेलाय. म्हणजे दोन राईड आपल्या गेला आणि सकाळचा वेळ गेलाय. आपण गॅस भरल्यानंतर पण अर्धा तास टाइमपास केलाय, म्हणजे दीड तासाच्या वर आपला आज टाइम असाच गेलेला आहे. तर सकाळी माझ्या हिशोबाने रिझर्वेशनच्या नादी लागायला नको आणि थोडंसं लवकर जर सुरुवात केली, आज टाइमपास झाला म्हणता येईल, उठून पण टाइमपास झाला. तर बघू आजचा दिवस जातो. आता उद्याच्या तारखेपासनं दहा दिवसात आपण अडीच ते तीन हजार पर डे चं टार्गेट ठेवूया उद्यापासनं, आणि तेवढं केल्याशिवाय घरी यायचंच नाही. तर बघू करता येतंय का नाही करता येत उद्यापासनं. आता बघूया, आपण स्वतःच्याच माइंडला जरा कंट्रोल करण्याचा प्रयत्न करू.